Majalgaon तालुक्यातील पात्रूड येथे महाराष्ट्र कॉटन जिनिंगचे भव्य उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाचा शुभारंभ माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांच्या हस्ते करण्यात आला. आमदार सोळंके यांनी आपल्या मनोगतातून स्थानिक शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार असल्याचे सांगितले. सोबतच महाराष्ट्र कॉटन जिनिंग संचालक जुबेर मोमीन व आसिफ मोमीन यांनी नव्या जिनिंग यंत्रणेमुळे कापूस उत्पादकांना बाजारभाव मिळून आर्थिक उन्नतीस मदत होईल असा विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माजी नगराध्यक्ष सहाल भैया चाऊस, जयदत्तांना नरवडे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. स्थानिक नागरिक व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उद्घाटन सोहळ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रकाश यादव यांची खास रिपोर्ट.
हर पल की खबर मुंबई न्यूज पर.
सांगू शकाल, आज जे जिनिंगचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे आणि शेतकऱ्यावर एवढं मोठं संकट आहे?
आज या ठिकाणी महाराष्ट्र कॉटन जिनिंग यांनी आपली क्षमता दुपटीनं वाढवलेली आहे आणि या जिनिंगचं उद्घाटन आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. अतिवृष्टीमुळं आणि पूर परिस्थितीमुळं शेतकऱ्यावर आणि विशेषतः गोदावरी काठचे शेतकरी, सिंदफणा काठचे शेतकरी आणि इतरही भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि त्याचं प्रचंड असं नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे. प्रशासनामार्फत आता पंचनामे करण्याचं काम चालू आहे आणि येत्या 2-4 दिवसामध्ये हे पंचनामे संपून जे काही नुकसान झालेलं आहे त्याचे अहवाल महाराष्ट्र शासनाकडे जातील आणि आमचं महायुतीचं शासन निश्चितपणे शेतकऱ्याला निराश करणार नाही. एक चांगलं पॅकेज या नुकसानग्रस्त शेतकऱ्याला मिळेल अशी मला खात्री आहे.
आज शेतकऱ्याची प्रामुख्यानं मागणी आहे की कुठलेही निकष न लावता या ठिकाणी सर्व शेतकऱ्याच्या खात्यावर 50,000 रुपये हेक्टरी सरसगट अनुदान वर्ग करावं, याबद्दल काय सांगू शकाल?
नाही, ही मागणी शेतकऱ्यांची आहे आणि केलंही पाहिजे, परंतु आता सरकार काय निर्णय घेते या परिस्थितीमध्ये ते पण बघावं लागणार आहे. आणि ही भरपाई नाही आहे, ही मदत आहे, एवढं लक्षात घ्या. नुकसान भरपाई ही नेहमी विमा कंपनी देत असते, सरकार देत नसतं. त्यामुळं सरकारने जास्तीत जास्त या मागणीप्रमाणे द्यावं असं आमचं एक लोकप्रतिनिधी म्हणून सरकारला सांगणं आहे.
आणि या ठिकाणी आपलं विधानसभेच्या, लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर त्यावेळेसपासून प्रामुख्याने मुद्दा गाजत आहे की बाबा सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे. या संदर्भात तुम्ही प्रस्थापित सरकारचे आमदार म्हणून काय सांगू इच्छिता तालुक्यातील शेतकऱ्यांना?
महायुतीच्या पक्षांनी कर्जमाफीचं आश्वासन जनतेला दिलेलं आहे.
परंतु कर्जमाफी लगेचच व्हावी ही जी शेतकऱ्याची अपेक्षा आहे ती अतिशय रास्त आहे. आम्ही सुद्धा सरकारला वेळोवेळी कर्जमाफीचं आश्वासन लवकरात लवकर पूर्ण करावं अशी मागणी करतोय. आणि या पार्श्वभूमीवर, म्हणजे अतिवृष्टी आणि शेतकऱ्याचं झालेलं नुकसान या पार्श्वभूमीवर सरकार नक्कीच हा निर्णय लवकरात लवकर घेईल अशी माझी खात्री आहे.